जीव गेला तरी चालेल पण ही पाच नाती कधीच तोडू नका मित्रांनो आयुष्यात माणसाला पैसा कीर्ती यश सगळं मिळू शकतं पण खरी किंमत त्या नात्यांची असते जी आपल्या जगण्याला आधार देतात काही नाती अशी असतात जी वेळ परिस्थिती आणि अडचणींनी बदलत नाहीत उलट त्या नात्यांनीच आपल्याला जगण्याची ताकद मिळते पण आजकालच्या धावपळीच्या जीवनात आपण हळूहळू या नात्यांपासून दूर जातो अनेकदा गैरसमज अहंकार किंवा छोट्या गोष्टींमुळे ती नाती तुटतात आणि मग आपणच आयुष्यात एकटे पडतो म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ती पाच नाती जी कधीही तुटू देऊ नये कारण ही नाती म्हणजेच आयुष्याचा खरा आधार आहेत चला तर मग जाणून घेऊया कोणती आहे ती नाती नंबर एक आई वडिलांशी नातं हीच खरी संपत्ती आहे आई वडील हे आपल्या आयुष्याचं खरं सोनं आहे त्यांचं प्रेम त्यांचा त्याग आणि त्यांचं मार्गदर्शन हेच आपल्याला माणूस बनवतं पैसा घर गाडी हे सगळं आयुष्यात परत मिळू शकतं पण आई वडील परत मिळत नाहीत त्यांच्या आशीर्वादाशिवाय आयुष्याची प्रगती अपुरी राहते आयुष्याची ममता आणि वडिलांची शिस्त हीच खरी शाळा असते म्हणूनच त्यांचा सन्मान करणं त्यांचं ऐकणं आणि त्यांचं मन न दुखवणं ही आपली पहिली जबाबदारी आहे कारण त्यांचं समाधान म्हणजेच देवाचं समाधान आई वडिलांचं नातं हे कधीही तुटू देऊ नये हे नातं जपलं तर आयुष्याची खरी श्रीमंती आपोआप वाढते नंबर नातं सुखदुःखाचे खरे साथीदार बाहू बहिणीचे नातं हे आयुष्यभर टिकणारं अनमोल बंधन आहे लहानपणीचे खेळ भांडण हट्ट आणि हसू या सगळ्यातून हे नातं घट्ट होतं आनंदाच्या क्षणी ते आपल्याबरोबर हसतात तर दुःखाच्या क्षणी आपल्याला आधार देतात भाऊ संरक्षण देतो तर बहीण मायेचा हात धरते आयुष्यात मित्र बदलू शकतात पण भाऊ बहीण हे जन्मभर सोबत राहतात त्यांच्यामुळे घरात प्रेम आपुलकी आणि उत्साह हो टिकून राहतो म्हणूनच हे नातं कधीही कमी लेखू नये एकमेकांशी संवाद ठेवणं मदत करणं आणि एकमेकांच्या यशात आनंद मांडणं हेच खरं कर्तव्य आहे कारण भाऊ बहीण म्हणजे सुखदुःखातले खरे साथीदार असतात नंबर तीन खऱ्या मित्राशी नातं कठीण प्रसंगी आधार देणारं आयुष्यात सगळे सोडून गेले तरी खरा मित्र आपल्याबरोबर उभा राहतो मित्र म्हणजे फक्त गप्पा मारणारा किंवा मजा करणारा नाही तर अडचणीच्या वेळी खांद्याला खांदा लावून उभा राहणारा असतो खरा मित्र आपल्या कमकुवतपणावर हसत नाही उलट त्याला ताकद बनवायला शिकवतो यशस्वी झालं तर आपल्याबरोबर टाळ्या वाजवतो आणि अपयश आलं तर मनोधैर्य वाढवतो त्यामुळे खऱ्या मित्राचं नातं हे सोडणं म्हणजेच आयुष्याची मोठी चूक आहे पैशाने खरेदी करता येणारं नाही असं हे नातं असतं हे नातं विश्वास प्रामाणिकपणा आणि समजुतीवर उभं असतं म्हणूनच खऱ्या मित्राशी नातं कधीही तुडू नये कारण कठीण प्रसंगी हा मित्रच आपल्याला जगण्याची खरी ताकद देतो चार गुरुशी नातं ज्ञान आणि मार्गदर्शनाचं मूळ गुरु म्हणजे फक्त शिकवणारा नव्हे तर अंधारातून प्रकाशाकडे नेणारा दीपस्तंभ असतो आई वडील आपल्याला जन्म देतात पण योग्य मार्गावर चालायला शिकवणारे गुरु असतात त्यांच्या शिकवणीमुळेच आपण आयुष्यात योग्य निर्णय घेऊ शकतो चांगलं वाईट ओळखण्याची समज गुरूंच्या ज्ञानातून येते म्हणूनच गुरूंशी नातं हे आयुष्यभर जपावं लागतं कारण ज्ञानाशिवाय प्रगती नाही आणि मार्गदर्शनाशिवाय यश नाही गुरूंचा आशीर्वाद हे आयुष्याचा सर्वात मोठा खजिना असतो या नात्यामुळे आपल्याला आत्मविश्वास मूल्य आणि नीती मिळतात म्हणून गुरुशी असलेलं नातं कधीही तोडू नये कारण गुरु म्हणजेच ज्ञान संस्कार आणि प्रगतीचं खरं मूळ आहेत नंबर पाच जीवनसाथीशी नातं विश्वास आणि प्रेमाचा स्तंभ जीवनसाथी म्हणजे फक्त लग्नाचा जोडीदार नाही तर आयुष्याचा खऱ्या खुरा सोबतही असतो आनंद असो वा दुःख सुखाचे क्षण असो वा संकट जीवनसाथी नेहमी आपल्याबरोबर उभा राहतो या नात्याचा पाया विश्वास समजूतदारपणा आणि प्रेमावर उभा असतो छोट्या गोष्टींवर राग धरला तर नातं कमकुवत होतं पण समजूत ठेवली तर हे नातं आयुष्यभर टिकतं जीवनसाथी आपल्याला मानसिक आधार देतो आणि आपल्या स्वप्नांना पंख देतो या नात्यात जितकं प्रेम द्याल तितकं ते परत वाढून मिळतं म्हणूनच या नात्याला जपणं हीच खरी जबाबदारी आहे कारण जीवनसाथी शिवाय आयुष्याची वाटचाल अपुरी राहते हे नातं म्हणजे विश्वास आणि प्रेमाचा अढळतंभ आहे मित्रांनो आयुष्यात पैसा पद कीर्ती ही सगळी क्षणभंगूर असतात पण खरी श्रीमंती म्हणजे आपली नाती आई वडील भाऊ बहीण खरे मित्र गुरु आणि जीवनसाथी ही पाच नाती जपली तर आयुष्य कधीही रिकामं वाटणार नाही ही, ही नातीच आपल्याला अडचणीतून बाहेर काढतात आत्मविश्वास देतात आणि जगण्याला खरा अर्थ देतात म्हणूनच छोट्या छोट्या गैरसमजांमुळे किंवा अहंकारामुळे ही नाती कधीही तोडू नका उलट या नात्यांना जपण्यासाठी प्रेम विश्वास आणि आदर द्या कारण नाती टिकली तर घर आनंदी राहील आणि घर आनंदी राहिलं तर आयुष्यही आनंदमय होईल लक्षात ठेवा नाती तुटली तर मन रिकाम होतं पण नाती जपली तर आयुष्य खऱ्या अर्थाने समृद्ध होतं म्हणूनच ही पाच नाती कायम आपल्या हृदयात सांभाळून ठेवा तर मंडळी हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि अशाच नवीन मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा धन्यवाद मंडळी